श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर बघा, श्रावण मासामध्ये अनेक सण आणि व्रत येत असतात. त्यामध्ये श्रावण शुक्रवारी जिवतीचं पूजन केलं जातं. हे अनेक घरांच्या कुलधर्म किंवा कुळाचार आहे. श्रावणातल्या शुक्रवारी कुलदेवीची व लक्ष्मीची आराधना करून सुवासिनींना भोजन तसेच हळदी कुंकू, फुलं, पानं, सुपारीसह दक्षिणा देऊन सत्कार केला जातो. या विधीला सवाष्ण करणे असे म्हणतात. तर श्रावण महिन्यामध्ये शुक्रवारी आपल्याला जिवतीचे पूजन करायचे आहे. आता हे जिवती कोण होती, हिचं पूजनाचे हेतू काय आहे, आपल्याला जिवतीचे पूजन का करायचे आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. तर बघा, आषाढ महिन्याच्या अमावस्येला दीपपूजन केलं जातं. याच्या नंतर येतं ते जरा जिवंतीची पूजन. आषाढ महिन्याच्या अमावस्येला आपण दीपपूजन केलं करतात. दिवा हे ज्ञानाचा, वृद्धिगणेचा प्रतीक आहे. अज्ञानाचा नाश करून ज्ञानाकडे जाणाऱ्या मार्गाचा मुख्य आधार आहे तो म्हणजेच दीप. तुम्ही एक दिवा उजळा, त्यावरून तुम्ही हजारो दिवे उजळू शकतात. त्यामुळेच याला वंशवृद्धीचं प्रतीक मानतात. या प्रतीकाचं पूजन म्हणजेच आपण दीपपूजन करत असतो. यानंतर दुसरी पूज्य देवता म्हणजेच जिवती. जिवतीची प्रतिमेच्या रूपात पूजा केली जाते. श्रावण महिन्यामध्ये शुक्रवारी मातृशक्तीकडून ही पूजन केलं जातं. आपल्या मंगलतेची, आपल्या मुलाबाळांसाठी, आपल्या मुलाबाळांच्या दीर्घायुष्यासाठी प्रत्येक आई आपल्या मुलांसाठी हे पूजन करत असते. या पूजनासाठी आपल्याला बाजारामध्ये एक प्रतिमा मिळत असते. या एकाच प्रतिमेत चार वेगवेगळ्या देवतांच्या परस्परिक संबंध नसलेल्या स्वतंत्र प्रतिमा आहेत. संपूर्ण महाराष्ट्रात याच प्रतिमेचे पूजन केले जाते. यातील एकही देवता बदललेली दिसत नाही. काय रहस्य असेल तर बघा, जिवती प्रतिमेमध्ये नरसिंह, कालिया मर्दन करणारा कृष्ण, मुलांना खेळवणाऱ्या जरा जिवंतिका आणि सगळ्यात खाली येतं ते बुध, बृहस्पती, गुरु यांचा समावेश असतो. यांच्या क्रमातच त्यांना पूजलं जातं. प्रथम भगवान नरसिंहच का? तर बघा, भगवान विष्णूंचा चौथा अवतार असलेले नरसिंह आपल्या बाळ आणि भक्तांसाठी प्रकट झाले. ही कथा आपल्या सर्वांनाच माहिती आहे. बाळ प्रल्हादाचे हिरण्यकश्यपूपासून म्हणजेच दैत्यांपासून रक्षण करणे याचं मूळ उद्देश आहे. म्हणूनच भगवंताने हा अवतार धारण केला होता. बालकांचं रक्षण आणि बालभक्तांसाठी अवतार धारण केलेली देवता म्हणून भगवान नरसिंह या प्रतिमेस पूजले जातात. यानंतर येतं ते म्हणजे कालिया मर्दन करणारा श्रीकृष्ण. यामध्ये नाग आणि गोपाळ कृष्ण दोन्ही पण श्रावणातील आराध्य देवत आहे. मग नाग प्रतिमा वेगळी आणि कृष्ण प्रतिमा वेगळी न देता कालिया मर्दन करणारा श्रीकृष्णच का? तर आपण जर कालिया मर्दन प्रसंगाचा विचार केला तर लक्षात येईल की या प्रसंगात कृष्ण आणि त्यांचे मित्र खेळत असतात.
त्यांचा चेंडू यमुनेच्या डोहात गेला आणि कृष्णाने तो परत आणला. खेळणाऱ्या बागडणाऱ्या मुलांना आलेला वाईट प्रसंग कृष्णाने दूर केला. तसेच कालियांना न मारता त्यालाही अभय देऊन दूर जाण्याचा उद्देश दिला. नाग हा सरपटणाऱ्या प्राण्यांमध्ये मुख्य आहे. सरपटणाऱ्या प्राण्यांपासून वाचवणारा, त्याचबरोबर महत्त्वाचं म्हणजे प्राण्यांचा अभय देणारा, खेळताना बालकांवरती आलेला वाईट प्रसंगापासून वाचवणारा कृष्ण येथे कालियामर्दन रूपात पूजला जातो. घरात आणि घराबाहेर बाळांवर येणाऱ्या संकटांपासून हे दोन्ही देव बालकांचे रक्षण करतात, म्हणून जिवती प्रतिमेमध्ये त्यांचं प्रथम स्थान आहे. नंतर येतात त्या जरा आणि जिवंतिका. या यक्षगणातील देवता जरा आणि यक्षिणीबद्दल महाभारतात एक कथा येते की मगध नरेश ब्रह्मरथ याला दोन राण्या असतात. दोन्ही राण्यांवर त्यांचे सारखेच प्रेम असते, परंतु राजाला पुत्र पुत्री काहीही नसल्यामुळे राजा चिंतित असतो. या सुमारास नगरजवळील उपवसना ऋषी चंडकौशिक आल्याचे राजाला समजते. राजा त्यांचे दर्शन घेऊन आपली चिंता प्रकट करतो. ऋषी राजाला प्रसादात आंबा देतात व राणीला खायला द्या म्हणून सांगतात. दोन्ही राण्यांवर समान प्रेम असल्यामुळे राजा आंब्याचे समान भाग करून राण्यांना देतो. कालांतराने दोन्ही राण्यांना पुत्र होतो, परंतु केवळ अर्धा अर्धा. असा विचित्र आणि अर्धवट अर्भकांक राजा जंगलात नेऊन टाकतो. त्याच वेळेस तेथून जरा नामक यक्षिणी जात असते. ती दोन्ही अभ्रक तुकड्यांना हातात घेते आणि आपल्या अवयव साधण्याच्या कलेने दो-, दोन्ही शकलं साधते. जरा ते सांधलेले अर्भक संध्या समयात बृहस्पती राजाला आणून देते. जरा यक्षिणीने साधले म्हणून राजा त्यांचे नाव जरासंध ठेवतो आणि जरा यक्षिणीच्या उपकाराबद्दल नगरात ठेवून बांधून तिला मगधाच्या इष्टदेवतेचा मान देतो. त्याचप्रमाणे जार देवतेचा वार्षिक महोत्सव सुरू होतो. अशी ही जरा देवी आहे. तसेच आता जराची सखी असते ती जिवंतिका. जिवंतिका या शब्दाचा अपभ्रंश जिवती असते. जिवंतिकेचा अर्थ होतो दीर्घायु प्रदान करणारी. बालकांच्या दीर्घायुष्यासाठी कामना करून या देवीची पूजा करतात. ही देवी पाळण्यात व आजूबाजूंनी बालकांना खेळवते अशा रूपात दाखवतात. यानंतर प्रतिमेत सगळ्यात शेवटी येतं ते म्हणजे बुध बृहस्पती. बुध हा ग्रह हत्तीवर बसलेला असून हाती अंकुश धारण करतो, तर बृहस्पती वाघावर बसलेला आणि हातात चाबूक घेतलेला दाखवतात. बुधाच्या प्रमाणाने जातकाला अलौकिक बुद्धिमत्ता, आकर्षक व्यक्तिमत्व इत्यादी गुण प्राप्त होतात. तर बृहस्पतीच्या प्रभावाने शैक्षणिक प्रगती, आध्यात्मिक उन्नती, विवेक बुद्धी जागृत होते. बुधाचं वाहन आहे हत्ती.
हत्ती हे उन्मत्तेचं प्रतीक आहे. मानवी मनाला येणारी उन्मत्तता आपल्या बुद्धिमत्तेचं, व्यक्तित्वाचं अंकुश घालून आवर घालावा हे बुध प्रतिमेवरून लक्षात येतं. बृहस्पतीचं वाहन आहे वाघ. हे अहंकाराचं प्रतीक आहे. मानवी मनाला अहंकार लवकर चिटकतो. अहंकार मानवाच्या प्रगतीमध्ये आध्यात्मिक साधनेत बाधक ठरतो. त्यावर आपण ज्ञानाच्या गुरुकृपेचा आशीर्वादाने ताबा मिळवावा हे बृहस्पती प्रतिमा आपल्याला शिकवते. म्हणून बुध बृहस्पती यांना सुद्धा जिवती प्रतिमेत स्थान मिळालं आहे. प्रथम रक्षक देवता, नंतर जन्मबालकेचे रक्षक, नंतर दीर्घायुष्य देणारी देवता आणि नंतर व्यक्तिमत्व प्रभावित करणारे ग्रह देवता असा हा जिवती प्रतिमेचा क्रम आहे. मातृशक्तीने दुसऱ्या रक्षक आणि पालक शक्तीचे केलेले पूजन म्हणजे जिवती पूजन असते. अशा प्रकारे या प्रतिमेमध्ये जेही देवता आहे त्यांचे असण्याचे काय कारण आहे हे मी तुम्हाला सांगितलं. आता यानंतर आपल्याला श्रावणातल्या शुक्रवारी ही पूजा कशी करायची, तर बघा श्रावण महिन्यात शुक्रवारी संध्याकाळी आपल्याला सुवासिनींना बोलून हळदी कुंकुवाला बोलवायचं आहे. त्यांना दूध साखरे चणे फुटाणे द्यायचे आहे. प्रत्येक शुक्रवारी मुठीचे पुरण घालायचे आहे. कोणत्याही एका शुक्रवारचे पुरणपोळी करून सवाष्ण जेवायला घालायचे आहे. तिला दक्षिणा द्यायची आहे. श्रावणातल्या शुक्रवारी जिवतीची पूजा करायची आहे. ही पूजा आपल्या संततीच्या रक्षणासाठी मानली जाते, म्हणून आपल्याला ही पूजा करायची आहे. जिवतीचा जो कागद असतो तो आपल्याला आजच आणून घ्यायचा आहे आणि आपल्याला आपल्या देवघरामध्ये भिंतीवर ते आपल्याला चिटकवून घ्यायचा आहे. देव्हाऱ्याजवळ आपल्याला भिंतीवर तो लावायचा आहे. त्याची पूजा आपल्याला शुक्रवारी म्हणजे उद्या आपल्याला करायची आहे. श्रावण महिन्यातल्या प्रत्येक शुक्रवारी आपल्याला याचं पूजन करायचं आहे. श्रावण शुक्रवारी कुलदेवीची आणि लक्ष्मी मातेची तसेच जिवतीची आपल्याला पूजा करायची आहे. फुले, आघाडा, दुर्वा याची एकत्र करून माळ आपल्याला घालायची आहे. हळदी कुंकू लावायचे आहे. एकवीस मणांचे कापसाचे गेज वस्त्र, गंध, हळदी कुंकू, अक्षदा लावून आपल्याला जिवतीची पूजा करायची आहे. म्हणजेच काय, तर जो आपण कागद आणलेला आहे तो आपल्याला जो आपण चिटकवलेला आहे त्याची आपल्याला पंचोपचार पूजा करायची आहे. फुले, आघाडा, दुर्वा यांची माळ घालायची आहे आणि एकवीस मणांचे कापसाचे गेज वस्त्र आपल्याला घालायचे आहे. यानंतर आपल्याला पुरणाचे पाच, सात किंवा मग नऊ दिवे करून लक्ष्मी मातेची तसेच जिवतीची आरती करायची आहे. विळाच्या पानांबरोबर सुपारी ठेवून, फळं ठेवून, दूध साखरेचा चणे फुटाण्यांचा नैवेद्य आपल्याला दाखवायचा आहे. त्या दिवशी स्वयंपाकात मुख्य म्हणजेच पुरण घालतात. बाकी स्वयंपाक वरण भात, तूप, लिंबू, भाजी, पुरण, खीर. बाकी स्वयंपाक तुम्ही काही करू शकतात. वरण भात करू शकतात, भाजी करू शकतात, खीर, चटणी, काही तुम्ही आमटी हे सर्व करू शकतात. या दिवशी मुलांना वाण म्हणून आरत्या किंवा मग मुरण्या देतात. आरत्या म्हणजेच काय तर ते कणकेत गूळ तुपाचे मोहन घालून छोट्या छोट्या कुरकुरीत तळलेल्या पुऱ्या त्यांना आरत्या म्हणतात. आणि मुरण्या म्हणजे काय तर पिकलेल्या केळात रवा गूळ खोबरे घालून छोटे छोटे तळलेले गोळे म्हणजेच मुरण्या असतात. ते आपल्याला या दिवशी मुलांना वाण म्हणून वाटायचे आहे. देवांसमोर आपल्याला रांगोळी काढून नैवेद्य दाखवायचा आहे. सवाष्ण महिलांना सुद्धा आपल्याला जेवणाला बोलवायचं आहे. त्यांच्या ताटाभोवती आपल्याला रांगोळी काढायची आहे. जेवणाला बसण्यापूर्वी पानापुढे विडा दक्षिणा ठेवून नमस्कार करायचा आहे. जेवण झाल्यावर सवाष्णींना खण नारळाने ओटी भरायची आहे. जिवतीची पूजा करून तिला औक्षण करून तिची आरती झाल्यावर घरातील लहान मुलांना पाटावर बसून त्यांचं सुद्धा आपल्याला औक्षण करायचं आहे. कुंकू अक्षदा लावून चणे साखर फुटाण्यांचा आरत्या मुरण्यांचा वाण द्यायचा आहे. निरांजनात पाच वाती ते वाती घ्यायच्या आहे, आपल्याला फुलवाती घ्यायच्या नाही. हे ठेवून आपल्याला आपल्या मुलांचं औक्षण करायचं आहे. आपल्या मुलांच्या कल्याणासाठी आणि दीर्घायुष्यासाठी देवी माताकडे आपल्याला प्रार्थना करायची आहे. जर तुमचे मुलं परगावी असतील तर चारही दिशाला आपल्याला औक्षण करायचे आहे आणि थोडे थोडे अक्षदा आपल्याला टाकायचे आहे. जसे आपण आपल्या मुलांचं औक्षण करतात आणि त्यांच्या डोक्यावर आपण अक्षदा टाकतात, तसेच आपल्याला चारही दिशाला औक्षण करायचं आहे आणि चारही दिशाला आपल्याला थोडे थोडे अक्षदा टाकायचे आहे. म्हणजेच परगावी असलेल्या मुलांचे सुद्धा औक्षण केल्यासारखे होईल. या दिवशी देवीची ओटी सुद्धा आपल्याला भरायची आहे. तर अशा प्रकारे प्रत्येक आईने आपल्या मुलाबाळांच्या कल्याणासाठी दीर्घायुष्यासाठी जिवतीचे पूजन आवर्जून करायचे आहे. आता यामध्ये आपल्याला आरती काय करायची आहे, जिवतीची आरती कोणती आहे हे सुद्धा मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन देईल. याचबरोबर आता जेव्हा शेवटचा शुक्रवार येईल तर यावेळेस आपल्याला हे वाहत्या पाण्यामध्ये जो कागद आहे जिवतीचा तो आपल्याला वाहत्या पाण्यामध्ये टाकायचा आहे. म्हणजेच काय तर श्रावण संपल्यानंतर, अमावस्या संपल्यानंतर हा कागद आपल्या मुलांना दिसू नये याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. अशा प्रकारे प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी हे पूजन करायचं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओ सोबत. श्री स्वामी समर्थ.